खाली सतरा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे जे आता सर्व जे मतमोजणी आपलं मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे दंडमाइजेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे उसर दंडमादेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीची मतमोजणी करणार ते या दंडमादेशनमध्ये आपलं माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता थर्ड दंडमादेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली आमेशा बोला कोणता टेबल मिलेट म्हणजे त्या दंडामार्जेशी करेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांद पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये ई टी बी पी एसची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनची जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तासचे पंतीस पतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतर तिथे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनटामध्ये राऊंड होतात जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणी आक्षेप घेतला तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठल्याही कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासात आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये ते पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमच्या लहान समस्या अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण एक ॲडिशनल मनुष्यबल ठेवलेली आहे टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पी टी पी पी एससाठी वीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर ऑन एन ॲव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक एस एम्ली निहाय नाही वीस टेबल ठेवलेली आहे तर ऑन एन एवरेज आपले अठरा ते एकोणीस राउंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिकुन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की बोरे राऊंड आणि काही असेंब्ली कॉन्स्टिकुन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीस पर्यंत राऊंड जाते जसं की सतारा आणि मुंबई तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेशे घरी मिळाले ते तर तिथे तेस राऊंड असणार आणि बाकी काही ते ठिकाणी सोळा राऊंड होणार नाही उद्योग आपण आपल्याला एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्ससोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे ही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग मला त्याचे जे mm. काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनीही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते उपलब्ध करून करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस यू पॅट रँडमली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होती आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की व्ही व्ही पॅटमध्ये आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची ते प्रत्येक बी एसिंग नाही आपण पाच कस्टमर तर आपले पार्लमेंट्री पर्सन्समध्ये ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपण सर्व यंत्रणा जे आहे ती तयार